Chandrapur शहरामध्ये एक अस्वल चांगल्याच चर्चेचा विषय ठरला. शहरामध्ये घुसलेल्या अस्वलामुळे लोकांमध्ये दहशत पसरली होती. एकीकडे बघ्यांची गर्दी आणि मग दुसरीकडे अस्वलाला पकडण्याचं आवाहन या वन विभागाच्या समोर होतं. मात्र नेमकं तिथे काय घडलं ते पहा.
चंद्रपूरच्या Balaji Ward परिसरात मादी अस्वल आढळून आल्यानं खळबळ उडाली. शहराच्या मध्यवस्तीत हे अस्वल शिरलं होतं. सकाळी सकाळी अस्वलाला पाहून अनेकांची पाचावर धारण बसली. अस्वल शहरात आल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि तातडीनं वनविभागाला पाचारण करण्यात आलं. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्याने अस्वलाला पकडून बेशुद्ध केलं. मात्र दुसरीकडे घनदाट वस्तीत अस्वल पाहण्यासाठी मोठी गर्दी झाल्यानं गर्दीला नियंत्रित करणं जिकिरीचं झालं होतं. याच गोंधळात अस्वलाला बेशुद्ध करून स्ट्रेचरवरून नेत असताना अर्धवट शुद्धीत असलेल्या अस्वलानं आक्रमक होऊन पळण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे बघ्यांची पळापळ झाली.
अस्वल, बिबट यांचं प्रमाण हे वाढले असल्याने ते पाण्याच्या शोधात, अन्नाच्या शोधात फिरत असतात. अशा परिस्थितीमध्ये या अस्वलीच्या मागे कुत्रे लागल्याने ते काल सायंकाळी ताडाळी भागात होती, ते आम्ही हाकलण्याचा प्रयत्न केला, परंतु आज परत ते पा-, सकाळ पहाटे स-, बालाजीनगर वार्डामध्ये इकडे शहरामध्ये घुसली. त्यामुळे इथे शहरामध्ये आल्यानंतर प्रथमतः आमचं कर्तव्य आहे की नागरिकांची सुरक्षा.
वनविभागाच्या मदतीला काही स्वयंसेवी संस्थांच्या कार्यकर्त्यांनीही मदत केली, त्यामुळे अस्वलाला पकडणं सोपं झालं.
चंद्रपूर सारख्या शहरात मध्यभागी झाल्याने अत्यंत जिकरीचं हे ऑपरेशन होतं, परंतु एक चांगल्या टीम वर्कमुळे हे ऑपरेशन यशस्वी झालं.
अर्धवट शुद्धीत असलेल्या अस्वलानं आक्रमक होण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथेही वनकर्मचाऱ्यांनी धाडसानी अस्वलाला पकडून ठेवत त्यावर नियंत्रण मिळवलं आणि कोणालाही कुठलीही इजा न होऊ देता अस्वलाला सुखरूप जंगलात सोडण्यात आलं. Nilesh Dahat, T V nine Marathi, Chandrapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.